नमस्कार मित्रांनो, आत्ताच एक आपल्यासमोर सर्वात मोठी बिग अपडेट आलेली आहे, ती म्हणजेच एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडलेली आहे आणि एकनाथ शिंदे यांना आता थेट रुग्णालयातच दाखल केलं आहे. एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडल्यामुळे एकनाथ शिंदे यांना रुग्णालयात दाखल केलं. आपण बघत आहात की एकनाथ शिंदे गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्या आरोग्याबद्दल आपल्याला वेगवेगळे अपडेट मिळत होते आणि एकनाथ शिंदे हे त्यांच्या दरेगावी त्यांचे आरोग्य स्वस्थ नसल्यामुळे ते अनेक दिवसांपासून त्यांच्या गावी दरेगावी गेल्याचं आपल्याला बघायला मिळालं. राजकारणात याच त्यांच्या गावी जाण्याने अनेक प्रश्न देखील मुख्यमंत्रीपदासाठी उद्भवत होते. अनेकांना चर्चांना या ठिकाणी उधाण येत होते की एकनाथ शिंदे आता दरेगावी गेले म्हणजेच काही ना काही करतील आणि त्याचमुळे एकनाथ शिंदे यांचं नाव आता चर्चेत देखील येऊ लागलं होतं. कारण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असलेले एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या रस्सीखेच जी मंत्रिपदासाठी मुख्यमंत्री पदासाठी चालू होती, त्यातच नाराजीचं नाट्य असलेलं संभावत होतं. परंतु एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडलेली आहे आणि एकनाथ शिंदे यांचं आरोग्य ढासळलेलं आपल्याला अनेक दिवसांपासून बघायला देखील मिळत होतं. परंतु आज अचानक त्यांचं आरोग्य बिघडलं आणि तब्येतीत मोठ्या प्रमाणात बिघड झाली आणि त्यांना थेट रुग्णालयात दाखल केलं. नेमकं झालं काय याचं आपण सविस्तर बघू. तर मित्रांनो, राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडल्याने त्यांना आज ज्युपिटर रुग्णालयात दाखल केलेलं आहे. त्यांना अशक्तपणा देखील जाणवत आहे, तर त्याचबरोबर पांढऱ्या पेशी कमी जास्त होत आहे. अँटीबायोटिक सुरू केल्यानंतर पेशी वाढल्या, त्यानंतर त्या पुन्हा कमी झाल्याचे त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितले. त्यांची प्रकृती खूपच खालावलेली असल्यामुळे प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने त्यांना तातडीने ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलेलं आहे. डॉक्टरांनी त्यांच्या आरोग्याची संपूर्ण तपासणी करण्याचा सल्ला दिला आहे. तर राज्यात सत्ता स्थापनेसाठी घडामोडींना वेग देखील आला आहे. याच दरम्यान एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडली आहे. यांच्या सर्वांच्या भेटी रद्द करण्यात आल्या असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. तर याच दरम्यान शुक्रवारी अचानक हेलिकॉप्टरने महाबळेश्वर तालुक्यातील दरेगाव त्यांचं दरे तांबगाव या ठिकाणी ते एकनाथ शिंदे दाखल झाले होते. एकीकडे राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचाली गतिमान झाल्या असतानाही त्यांनी गावी येऊन विश्रांती घेण्याचे पसंत केल्याने तर्कवितर्क देखील लढवले जात होते. अनेक दिवसांपासून आपण बघत होतो की त्यांचं गावी जाणं म्हणजे नेमकं सत्तेत येण्यामागचं काहीतरी गूढ असेल किंवा त्यांचं गावी जाणं म्हणजे काहीतरी त्यात मंत्रिपदासाठी नाराजीचं नाट्य असू शकतं काय, हे देखील तर्कवितर्कांना या ठिकाणी बळी पडत असताना या ठिकाणी लढवलेले तर्कवितर्क होते. परंतु कोणाशीही संवाद न साधता ते एकांतवासात गेल्याने राज्याच्या राजकीय वर्तुळात नाराजीच्या चर्चेला आणखीनच उधाण आले होते. त्यानंतर शिंदे रविवारी दुपारी हेलिकॉप्टरने ठाण्यात दाखल झाले होते. यावेळी त्यांनी भेटीगाठी टाळल्या होत्या. त्यांना अशक्तपणा जाणवत होता. त्यांच्या पांढऱ्या पेशी कमी जास्त होत होत्या. त्यांची संपूर्ण तब्येत ढासळलेली असल्यामुळे त्यांची तपासणी करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. तर त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल देखील करण्यात आले आहे.
तर या काही चाचणी त्यांची करायची आहे, तर या केल्यानंतर त्यांना तब्येतीबद्दल पुढील माहिती सांगितली जाईल आणि पुढील तब्येतीबद्दल, यांच्या आरोग्याबद्दल, एकनाथ शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री यांच्या आरोग्याबद्दल पुढील अपडेट आपल्यापर्यंत येतच राहील. परंतु एकनाथ शिंदे आता ज्युपिटर रुग्णालयात दाखल झालेले आहे आणि ज्युपिटर रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार चांगल्या पद्धतीने चालू आहे. एकनाथ शिंदे यांची तब्येत अचानक ढासळणं म्हणजेच आता पुन्हा राजकारणाच्या सत्ता स्थापनेला म्हणजेच शपथविधीला काही विलंब लागतो का किंवा शपथविधीमध्ये नेमकं घडतं का याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. परंतु काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजेच एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच आता संपूर्ण अडकलेला शपथविधी आणि त्यानंतर तारीख देखील कुठलीही त्यांना कल्पना न देता फडणवीसांनी तारीख जाहीर केली होती. परंतु हे संपूर्ण घडत असतानाच आता वेगवेगळे तर्कवितर्क देखील लढवले जात असताना ते एकनाथ शिंदे यांचा या ठिकाणी तब्येत ढासळणे हे देखील महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं प्रतिबिंब आपल्याला बघायला मिळतं. आणि एकनाथ शिंदे हे ज्युपिटर रुग्णालयात दाखल आहे. त्यांची तब्येत अचानक खालावली, त्यांना अशक्तपणा, पांढऱ्या पेशींच्या अनेकांच्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तर राजकारणाच्या तर्कवितर्कांना देखील त्यांना सामोरे जावं लागत असताना कुठलीही भूमिका न घेता ते शांत आहे. परंतु त्यांच्या तब्येतीत आता अचानक या ठिकाणी बिघाड झाली आणि अचानक झालेल्या बिघाडीमुळेच त्यांना आता रुग्णालयात दाखल केलेलं आहे. तर आपण पुढील अपडेट अशाच बघत राहू एकनाथ शिंदे यांच्या तब्येतीबद्दल आणि त्यांच्या राजकीय घडामोडींबद्दल. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि एक आपल्याला अशाच आता पुढील अपडेट देखील बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. आपण ते अपडेट घेऊन येणार आहोत, त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त KR group. धन्यवाद.